स्वर्गवासी विष्णुपंत तात्या कोठे प्रतिष्ठानच्या वतीने बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी स्वर्गवासी विष्णुपंत तात्या कोठे प्रतिष्ठानच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला असून या सर्व विवाह सोहळ्याच्या नियोजनासंदर्भात अठरा नोव्हेंबर रोजी आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. गतवर्षीपेक्षा हा सोहळा अतिशय देखणा करण्याचे ठरले असल्याची माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली. सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्याचे हे दुसरे वर्ष. याही वर्षी हा सोहळा अतिशय दिमाखदार आणि शिस्तबद्ध पार पाडावा याकरता आजच्या बैठकीत आमदार कोठे यांनी उपस्थितांशी चर्चा केली आणि मार्गदर्शनही केले. यावेळी प्रामुख्याने अविनाश महागावकर यांनी या बैठकीत उपस्थितांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, गतवर्षी आयोजनाचे पहिलेच वर्ष असताना देखील या पद्धतीने कोठे प्रतिष्ठानच्या वतीने विवाह सोहळा पार पाडण्यात आला. इतके व्यवस्थित नियोजन क्वचितच इतरत्र पाहायला मिळते. या बैठकीस भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, स्थायी समिती माजी सभापती विनायक कोंडल, माजी नगरसेवक प्रथमेश महेश कोठे, भाजप शहर सरचिटणीस सुधाताई अळ्ळीमोरे, मोनिका कोठे, माजी नगरसेवक राजकुमार हंसाटे, माजी नगरसेवक अनिल पल्ली, सुनीता कामाठी, विठ्ठल कोटा, मेघनाथ येमूल, कुमुद अंकारम, सारिका सुरवसे, शशिकांत कैंची, बिज्जू प्रधाने, रवी कोळकर यांच्यासह भाजपचे मंडल अध्यक्ष, शक्ती केंद्रप्रमुख, बूथ प्रमुख, कोठे परिवारावर प्रेम करणारे प्रतिष्ठानचे सन्माननीय सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.